चालू मीटर
वायरमॅनांना सांगितलेलं होतं बदलायला.
आणि त्यांना कमिशन आहे मीटर मागे.
नाही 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 त्याच्या सत्तर रुपये पर मीटर, सत्तर रुपये पर मीटर.
त्यांका ह्या कमिशन हा.
हंड्रेड पर्सेंट मीटर बदला.
नाही नाही, आता तुम्ही तुम्ही म्हणताय का असे मीटर चालू नाही, ब- चालू मीटर ब- बदललेले आहे.
प्रॉब्लेम आहे.
चालू मीटर म्हणजे
नाही त्याचे
चालू मीटर,
आता पुरावे
आणि तर याची तक्रार, ग्राहकाची तक्रार तरी
चालू मीटर बदल.
आता मी माणसं तुम्हाला आणतो, चालू मीटर बदललेले आहे, चालू मीटर.
पाहिजे ना.
हो हो,
ग्राहकाच्या तक्रारी नसताना बदललेले
आमच्या बिल्डिंग
चालू मीटर काढतात,
आहे.
आणि त्यांना ग्राहकांना न सांगता ग्राहकांना न सांगता आता आमच्या माहितीप्रमाणे
चालू मीटर काढतात आणि बदलतात न सांगता.
नाही नाही, आम्ही आता
आम्ही ते
नाही नाही साहेब, फॉल्टी
त्या
तुम्हाला डिपॉझिट भरतो.
असलेलं पत्र तरी पाहिजे. आता एखादा मीटर बदललाय, त्याचा फॉल्टी असलेलं पत्र तरी दाखवा,
नाही नाही साहेब, एक करावं लागेल आम्हाला.
नाही
ह्या
आम्ही दाखवतो चार्ट.
मंदार, मंदार
ऐकू ऐकून घ्या,
पहिल्यांदा यांना पैसे लागले.
नुसता फॉल्टी आणि बदलायचं पण नाहीये, त्याला पण साहेब कमिशन लागते.
दुर्बल आहे, ऐकून घ्या.
हो, पहिल्यांदा साहेब पैसे भरावे लागायचे ना, आता लगेच बसतात
तुम्हाला एमएससीबीचा मीटर पाहिजे की तुम्हाला अदानीचा मीटर पाहिजे, बरोबर ना?
नाही, आपल्याकडे एम एस मीटर नाहीच आहे.
मीटर.
म्हणजे साहेब उपलब्धच नाहीये साहेब.
नाही नाही, तुम्ही काय होतो, ह्या मीटरचे आम्ही डिपॉझिट भरतो म्हणजे मालकी हक्क आम्ही आहोत. आम्हाला तुम्ही विचारलं पाहिजे की ना, म्हणजे आमच्या मीटरची हे चोरी करतात, बसवला येतात ते.
तुम्ही पैसे भरून घेता ना फॉल्ट आला तर.
नाही नाही, ह्याची मालकीच नाही, आम्ही भाडं भरतोय त्या मीटरचं.
आम्ही ती मालकी, आम्ही भाडं भरतो म्हणजे आम्ही मालकी.
आणि शेवटचं निवेदन म्हणून
आज अ, सिंधुदुर्गामध्ये अदानीचे जे मीटर आहे ते बसवण्याचं काम चालू आहे आणि कुडाळ तालुक्याच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन द्यायला आलो होतो. अ, कालसुद्धा अ, पिंगोळीमध्ये अ, दीपक गावडे यांनी अ, आमचे सडवेलकर आहेत, अ, सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं होतं आणि अशा पद्धतीने कुणाला न सांगता अ, चालू मीटर अ, काढून अ, ते ब- अदानीचे मीटर बसवत आहेत. आज आम्ही या ठिकाणी यांच्याकडे माहिती घेतली. यापूर्वी मला वाटतं एक तीन चार महिन्यापूर्वी आम्ही एक मोर्चा मोठा काढला, त्यावेळी इथल्या ए सीनी आम्हाला पत्र दिलं की आम्ही यानंतर मीटर बसवणार नाही, परंतु सर्वच ठिकाणी यांचे मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. अ, दहा दिवसापूर्वी अ, आम्ही अ, या- येथील क- कनिष्ठ अभियंत्यांना एक निवेदन दिलं, त्यावेळी त्यांनी सुद्धा सांगितलं जे मीटर बसवलेले आहे ते आम्ही काढतो, बसवत नाही. मात्र आज या ठिकाणी उपअभियंत्यांना निवेदन देत असताना त्यांनी सांगितलं की आमचं हेड ऑफिस अदानीला सांगत आहे की हे मीटर काढा आणि तुम्ही तुमचे मीटर बसवा. म्हणजे कुठेतरी हा फ्रॉड दिसतो आहे. आज हे जे मीटर बसवलेले आहेत त्याचं बिलसुद्धा मोठ्या प्रमाणात येत आहे आणि लोकांचा त्याला विरोध आहे. मात्र हे न सांगता अ, काही कॉम्प्लेक्समध्ये सुद्धा दुपारच्या वेळी वगैरे जाऊन कोण नाही ते बघून त्या ठिकाणी सुद्धा हे मीटर आपले बसवत आहेत आणि अ, लोकांवर अन्याय करत आहेत. आणि हे जर वीज वितरणचं असंच चाललं तर येत्या नऊ जूनला आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत, असं निवेदन आम्ही त्यांना या ठिकाणी दिलेलं आहे.
शेवटचं निवेदन.
आणि हे आमचं शेवटचं निवेदन आहे. यानंतर आम्ही निवेदन देणार आहोत, आम्ही आंदोलन करणार आहोत.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.